शेतकरी मित्रांनो नमस्कार. <clears throat> ऊस पिकामध्ये बाळ बांधणी करताना बऱ्याच वेळेला शेतकऱ्यांची चूक काय होते, अपेक्षित फुटवा नसतो किंवा फुटवा कमी असतो. अशा वेळेला देखील शेतकरी ऊसामध्ये माती लावण्याचं काम करतात. आता ही जी लागण दिसते तर ह्याच्यामध्ये बघा फुटवा कमी आहे किंवा जास्त फुटवा मुजला आहे ह्याच्यामध्ये <clears throat> आणि माती लावल्या. अशा वेळेला परत संख्या कमी होतात. संख्येचं नियोजन योग्य पद्धतीनं आपल्याला ह्या शेतामध्ये होत नाही. म्हणून गोष्ट लक्षात घ्यायची. अशा वेळेला थोडीशी गव्हाण ठेवून जरी मारलं तरी चालते, पण परत ती <clears throat> गव्हाण मजुराच्या सहाय्यानं माती ढकलून मुजवून घेतली पाहिजे. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. म्हणून माती लावताना शक्यतो कोंब ह्या आकाराचे असे असले पाहिजेत, तर माती योग्य पद्धतीनं लागली जाते. आणि जर <clears throat> जास्त फुटवा येतो असं वाटतंय, कोंब अजून बारीक आहेत, त्यावेळेला गव्हाण ठेवून माती लावा. आणि ही जी गव्हाण आहे मधली आता राहिलेली ती गव्हाण फक्त परत दोन्ही बाजूनं माती ढकलून परत मजुरा सहाय्यानं मुजून घ्यायची. धन्यवाद.